अर्जुनला समजला सोन्याच्या तुकड्याचा ओरिजिन. नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा एक नवीन प्रोमो आला आहे. त्याच्यामध्ये अर्जुन त्या सोन्याच्या तुकड्याकडे बारकाईने बघत असतो, तेव्हा त्याला एक हॉलमार्क दिसतो. तो म्हणतो कसला तरी नंबर लिहिलेला आहे C J K ninety five आणि तो हा हॉलमार्क इंटरनेटवर चेक करतो. तेव्हा त्याला कळून येतं की हा चांदेकर ज्वेलर्स कोल्हापूर यांच्या दुकानामध्ये हा दागिना बनवला आहे. तेव्हा ते दोघे तो दागिन्याचा तुकडा घेऊन चांदेकरच्या दुकानात जातात आणि अर्जुन म्हणतो, हा पेंडंटचा तुकडा तुझ्या दुकानात बनवला आहे, ची ओरि आम्हाला या तुकड्याची ओरिजिन कळतील का? हा दागिना कोणी विकत घेतलेला आहे याचा रेकॉर्ड असेलच ना तुमच्याकडे? तर आता पुढे इंटरेस्टिंग दाखवण्यात आलं आहे, कोणीतरी महाडिक नावाच्या व्यक्तीची मालिकेमध्ये एंट्री होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांना, तो चांदीचा दागिना साक्षीचा असेल की तिच्या संबंधित कोणाशी कोणाचा तरी? हे पाहण्यासाठी बघत राहा ठरलं तर मग. आणि आपल्या अशाच प्रोमोसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.